मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहत होतो दिवसभर यवतमाळ लोकसभेचा अपडेट. आज आपली प्रतीक्षा संपली असून अंतिम फेरी म्हणजे फेरी क्रमांक 30 याचा संपूर्ण अपडेट अहवाल आपल्याजवळ आलेला आहे. परंतु त्या अगोदर संजय देशमुख हे खासदार झाल्यामुळे शहरातील अनेक नामवंत, प्रतिष्ठित, गरीब गोरगरीब लोकांनी मिरवणूक, ढोल ताशासह त्यांच्या घरासमोर आणि इतरत्र ठिकाणी त्यांचे हार्दिक स्वागत केले. तसेच खरे पाहता राजकारणातील चाणक्य, कणखर नेतृत्व, सर्वसामान्य जनतेचे नेते, दिग्रस नगरीचे भूमिपुत्र म्हणून इतिहास घडविणारे सन्माननीय खासदार श्री संजय देशमुख यवतमाळ वाशिम मतदारसंघातून निवडून आल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. शुभेच्छुक आहेत अजय बंग, सतीश मेहता, डॉक्टर संजय बंग, ॲडव्होकेट साजिद वर्षानी, मंगेश दुद्दलवार, आनंद जैन, फारुख नागानीसह दिग्रसचे नागरिक सुद्धा या उत्सवात सामील झालेले आहेत. मित्रांनो, हा आजचा आपला शेवटचा अंतिम निर्णय आहे आणि अंतिम आकडेवारी आपण पाहूयात. विजयी उमेदवार संजय देशमुख यांना 5,94,807 मते मिळाली आहेत, तर पराभूत उमेदवार राजश्री पाटील यांना 5,00,334 मते मिळाली आहेत. म्हणजेच अंतिम फेरीमध्ये संजय देशमुख यांनी 94,473 मतांनी विजयी मिळवत संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले आहे. मूकनायक न्यूज चॅनलच्या वतीने नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी मूकनायक न्यूज चॅनल सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.